नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी आता नवीन महायुती सरकारच्या माध्यमातून खास करून Pikvima संदर्भातील खूपच एक गुड न्यूज आणि गुड महत्त्वाचं असं अपडेट आहे. तुम्हाला सांगू शकतो की मागील काही काळामध्ये ज्या शेतकऱ्यांचे अवकाळी पावसामुळे शेतीमालाचे नुकसान झाले होते, त्याच्यामध्ये सोयाबीन असो, कापूस असो, तूर असो इत्यादी बऱ्याच काही पिकाचे नुकसान झाले होते आणि त्यावेळी त्या ज्या त्या त्या जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, तालुका तहसील कार्यालयाच्या माध्यमातून, त्याच वेळेस आपल्या तलाट्यांच्या माध्यमातून जे सर्वे नोंद करण्यात आले होते आणि त्याच्या माध्यमातून ज्या जिल्ह्यांच्या अधिसूचना निघालेल्या होत्या, आता त्या जिल्ह्यांसाठी तो 2024चा 25% अग्रिमचा Pikvima हा मंजूर झालेला आहे. तुम्हाला सांगू शकतो की त्याची रक्कम आता हेक्टरी जवळपास 28,500 रुपयापासून ते 30,000 रुपयापर्यंत त्याची रक्कम आहे आणि अगदी पुढच्या 2 ते 4 दिवसामध्ये हा सर्व काही एकंदरीत Pikvima महाडीबीटीच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटमध्ये शेतकऱ्यांना वितरण होणार आहे. तर याच्या संदर्भातच संपूर्ण काही माहितीचा आढावा अगदी पुढच्या 2 मिनिटांमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ खूप माहितीपूर्ण आहे, जेणेकरून तुमचा पण जिल्ह्याचं यादी किंवा तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, तुमचं सर्व काही महसूल मंडळ निहाय सर्व काही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी पुढच्या 2 मिनिटात सांगणार आहे. त्याकरता व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि त्या शेतकऱ्यांना पुढील पण असल्याच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला दिलेल्या खाली दिलेल्या लाल किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनावरती दाबून सदस्य नक्कीच व्हा आणि व्हिडिओला पण एक लाईक आताच करा. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सर्व काही जिल्हानिहाय मी माहिती अपडेट आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर नंबर 1चा जो जिल्हा आहे शेतकरी अकोला, तर तुम्हाला सांगू शकतो की अकोला जिल्ह्यामध्ये जे की ऑगस्ट सप्टेंबर या कालावधीमध्ये खूप जास्त अतिवृष्टी, अवकाळी पावसामुळे, अवेळी पावसामुळे शेतीमालाचे नुकसान झाले होते. तर अकोला जिल्ह्यातील त्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अकोला जिल्ह्यासाठी काही तिथे अधिसूचना निर्गमित करण्यात आली होती, काढण्यात आली होती. आता त्याच अकोला जिल्ह्यातील संपूर्ण शेतकऱ्यांसाठी ही खूप अत्यंत आनंदाची गुड न्यूज आहे. ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन, कापूस आणि इत्यादी म्हणजेच की तूर या पिकासाठी 1 रुपयामध्ये Pikvima काढला होता, त्या शेतकऱ्यांना आता लवकरातच हा Pikvima भेटणार आहे. आता कधी भेटणार आहे हे पण तुम्हाला मी व्हिडिओच्या पुढे सांगणारच आहे. त्याच्यानंतर नंबर 2चा जो जिल्हा आहे शेतकऱ्यांनो तो आहे अमरावती. तर अमरावती जिल्ह्यामध्ये तुम्हाला सांगू शकतो की एकूण जे की शेतकऱ्यांना जवळपास 35+ महसूल मंडळामध्ये हा Pikvima मंजूर करण्यात आलेला आहे अमरावती जिल्ह्यामध्ये. आणि अमरावती जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पण त्यावेळी म्हणजेच की ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या काळामध्ये जे की आचारसंहिता लागण्यापूर्वी अधिसूचना निर्गमित करण्यात आल्या होत्या अमरावती जिल्ह्यातील. तर अमरावती जिल्ह्यात पण हा Pikvima लवकरातच भेटणार आहे. शेतकऱ्यांनो व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, माहितीपूर्ण आहे, नक्कीच पूर्ण पहा. त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे शेतकऱ्यांनो तो म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यानगर, म्हणजेच की जुनं नामकरण त्याचं अहमदनगर आहे, पुण्यश्लोक अहिल्यानगर. तर अहिल्यानगर जिल्ह्यात पण शेतकरी बांधवांनो हा Pikvima मंजूर करण्यात आलेला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पण त्यांतील कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून पण त्याची जी अधिसूचना ती निर्गमित करण्यात आली होती शेतकऱ्यांनो. त्याचबरोबर पुढचा जो चौथ्या नंबरचा जिल्हा आहे तो आहे धाराशिव. आता धाराशिव जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांनो खूप मुबलक प्रमाणात हा Pikvima कापूस, सोयाबीन आणि तूर इत्यादी काही पिकांसाठी भेटणार आहे. तर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही खूप अत्यंत आनंदाची गुड न्यूज आहे. खास करून शेतकऱ्यांनो कापूस पिकासाठी आणि सोयाबीन पिकासाठी खूपच जास्त मुबलक प्रमाणात हा Pikvima तिथील शेतकऱ्यांना भेटणार आहे. त्याच्यामध्ये एकूण विचार केला तर तुम्हाला सांगू शकतो की धाराशिव जिल्ह्यासाठी जवळपास 50+ महसूल मंडळामध्ये हा Pikvima मंजूर करण्यात आलेला आहे शेतकऱ्यांनो. त्याचबरोबर तुम्हाला पुढचा नंबरचा जो जिल्हा शेतकऱ्यांनो तो आहे छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण टोटल 78 महसूल मंडळामध्ये शेतकरी बांधवांनो हा Pikvima मंजूर करण्यात आलेला आहे. आणि तुम्हाला सांगू शकतो की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लवकरच हा Pikvima वाटपास देखील आता सुरुवात करण्यात येणार आहे, कारण की हे सर्व काही रक्कम वगैरे सर्व काही राज्य शासनाच्या माध्यमातून तत्कालीन मंजूर करण्यात आली होती, परंतु गेल्या विधानसभा निवडणुकीमुळे आचारसंहितेमुळे सर्व काही गव्हर्नमेंटचे कामं ही इथे रखडलेले. हालाकी ह्या Pikvima कंपन्या जरी प्रायव्हेट असतात परंतु निधी हा गव्हर्नमेंटकडूनच त्यांना येत असतो. तर आता हा वेगाने शेतकरी म्हणून आता हे सरकार स्थापित झाल्याच्या नंतर हे सर्व काही कामे इथून पुढे सुरू होणार आहे. पुढचा नंबरचा जिल्हा शेतकरी तो आहे कोल्हापूर. तर शेतकरी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तुम्हाला सांगू शकतो की कोल्हापूर जिल्ह्यातील पण शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची गुड न्यूज आहे, कारण की त्यांच्यासाठी पण त्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तत्कालीन सर्व काही अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती. त्याचबरोबर पुढचा जिल्हा आहे शेतकरी 7व्या नंबरचा जो आहे गडचिरोली. तर गडचिरोली जिल्ह्यात देखील ह्या जे सर्व काही पीक विम्यासाठी अधिसूचना निर्गमित करण्यात आली होती. आता शेतकरी तुम्हाला मी जिल्ह्याने एकदा अपडेट सांगून देऊ लागले, म्हणजेच की कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील हा Pikvima भेटणार आहे आणि किती तारखेपासून तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे येण्यास सुरुवात होणार आहे, हे व्हिडिओच्या शेवटी अगदी 2च मिनिटात तुम्हाला मी सांगणार आहे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा आहे गोंदिया. तर गोंदिया जिल्ह्यात पण शेतकरी अधिसूचना निर्गमित झालेली आहे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर, जळगाव, खास करून आमचा जालना जिल्हा. तर शेतकरी जालना जिल्ह्यामध्ये एकूण टोटल 19 महसूल मंडळामध्ये हा 25% अग्रिमचा 2024चा Pikvima हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि लवकरच आता जालना जिल्ह्यातील पण शेतकऱ्यांसाठी हा Pikvima भेटणार आहे. आणि तुम्हाला सांगू शकतो की ज्या शेतकऱ्यांना अद्यापही 2023चा 75% म्हणजेच की शेतकऱ्यांना खरीप Pikvima भेटला नाही त्या शेतकऱ्यांना पण आता तो Pikvima भेटणार आहे. राहिलेल्या उर्वरित शेतकऱ्यांना कधी भेटणार आहे ते पण मी ह्या व्हिडिओमध्ये अगदी एका मिनिटात सांगण्याचं काम पुढे करणार आहे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा शेतकऱ्यांनो ठाणे, त्याचबरोबर धुळे, नंदुरबार, नांदेड, नागपूर, नाशिक, त्याचबरोबर शेतकऱ्यांनो परभणी. आता परभणी जिल्ह्यात खूपच मुबलक प्रमाणात हा Pikvima भेटणार आहे. मागील काही काळामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये तात्काळ जे की नुकसान भरपाईच्या पोटी तो Pikvima भेटला होता, परंतु राहिलेल्या उर्वरित शेतकऱ्यांना आता लवकरच हा 25% अग्रिम 2024चा Pikvima भेटायला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा शेतकऱ्यांनो पुणे, बीड. त्या बीड जिल्ह्यात खास करून धनंजय मुंडे यांनी सांगितलं होतं की आमच्या बीड जिल्ह्यामध्ये 50 mm पेक्षा जास्त पावसाची नोंद तिथे त्यांनी करून दिली होती ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरच्या त्या महिन्याच्या त्या मागील 3 वित्तीय महिन्याच्या काळामध्ये. तर शेतकरी बीड जिल्ह्यात खास करून मुबलक प्रमाणात कापूस, सोयाबीन पिकासाठी खूप जास्त मोठ्या प्रमाणात तो Pikvima भेटणार आहे. त्याचा पुढचा जिल्हा बुलढाणा, भंडारा, त्याचबरोबर शेतकरी यवतमाळ आहे, रत्नागिरी आहे, त्याचबरोबर लातूर आहे, वर्धा आहे, लातूर आहे, वाशिम आहे, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर आणि हिंगोली. खास करून आता शेतकरी शेवटचा जो मेन पॉईंट जो महत्त्वाचा जिल्हा आहे तो हिंगोली. आता हिंगोली जिल्ह्यात तत्काल जे की शेतकरी सप्टेंबर महिन्याच्या जे की 20 ते 25 सप्टेंबर दरम्यानच त्या शेतकऱ्यांना तो Pikvima तात्काळ नुकसान भरपाईच्या पोटी भेटला होता, कारण की खास करून हिंगोली जिल्ह्यात खूप जास्त शेतकऱ्यांचे कापूस पिकाचे, खास करून सोयाबीन पिकाचे, मका पिकाचे खूप जास्त नुकसान तिथे झालं होतं. तर त्यांना सरसकट Pikvima देण्याचा राज्य सरकारने तत्कालीन त्यावेळेस ठरले होतं, त्या काही तत्कालीन बऱ्याच शेतकऱ्यांना भेटला, परंतु अद्याप राहिलेले जे उर्वरित शेतकरी होते त्यांना शेतकऱ्यांना आता ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये तो 25% अग्रिमचा Pikvima त्यांना तो भेटणार आहे. तर शेतकऱ्यांना आता हे झालं महत्त्वाचे जे जिल्ह्याने अपडेट तुम्हाला मी सांगितलं त्या जिल्ह्यातील सर्व काही माहिती. आता तुम्हाला हा Pikvima कधीपासून तुमच्या अकाउंटमध्ये येण्यास वितरण होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकऱ्यांना आता हे राज्य म्हणजे याचं की शासनाकडे याचं काही नसतं, हे सर्व काही Pikvima कंपन्यांच्या हातात असतं. ज्या 8 ते 9 ज्या Pikvima कंपन्या आपल्या महाराष्ट्रातील ज्या त्या जिल्ह्यांसाठी नियमित करण्यात आले, नियुक्त करण्यात आले. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की आता सध्या सरकार अद्यापही स्थापित झाले नाही कोणाची सत्ता, म्हणजे आता सर्व काही महायुतीचा पुरेपूर निकाल तिथे लागले, परंतु अजून महाराष्ट्रात सत्ता पुरेपूर स्थापित झाली नाही. तरी देखील तुम्हाला सांगू शकतो की हा Pikvima नक्कीच तुम्हाला 5 ते 15 डिसेंबरच्या दरम्यान कधी पण तुमच्या अकाउंटमध्ये येऊन वितरण होऊन जाईल शेतकऱ्यांनो. तर हे एक खूप अत्यंत आनंदाची सर्व शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. 28,000 पासून ते 30,000 रुपयांपर्यंत हेक्टरी तुम्हाला Pikvima भेटणार आहे. कापूस, सोयाबीन असो, इतर इत्यादी तूर असो, अशा काही पिकांसाठी आता जे 2023च्या खरीप हंगामातील शेतकऱ्यांना अद्यापही भेटला नव्हता. आता ज्याच्यात मी जिल्ह्याचा उल्लेख इथे करणार नाही, कारण की तुम्हाला ऑलरेडी माहीत आहे की तुमचा जिल्हा त्यात पात्र आहे की नाही, कारण की आपण मागील काळामध्ये बऱ्याचदा याच्यावरती ह्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवून शेतकऱ्यांना सांगितलं आहे की याच्यामध्ये कोणते कोणते ते 8 ते 12 जिल्ह्यांचा समावेश आहे. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की त्या शेतकऱ्यांसाठी तो Pikvima देखील 15 डिसेंबरपासूनच पुढे आता भेटायला सुरुवात होणार आहे, कारण की तोपर्यंत राज्यात सरकारचा कारकिर्दी सर्व काही कालावधी त्यांचा सुरुवात होते, सर्व काही त्यांची सत्ता स्थापित होते. आता मंत्रिपदासाठी देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं आहे की मला मुख्यमंत्री द्या, म्हणजे मुख्यमंत्र्याचं पद द्या. एकनाथ शिंदे यांना यदा कदाचित उपमुख्यमंत्री पद पण भेटू शकते आणि अजितदादा पवार यांना गृह मंत्रालयाचं खातं देखील भेटू शकते. शेतकऱ्यांना आता हे त्यांचं ते झालं, परंतु हे माहिती तुम्हाला मी सांगण्याचं काम माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून केलं. व्हिडिओमधील माहिती कशी वाटली ते कमेंट करून मात्र नक्कीच सांगा. आणि पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. शेतकऱ्यांना तो मिळवा का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.